भगवानगडाचे mahant namdev shastri यांच्याकडून पुन्हा एकदा dhananjay munde यांची पाठराखण केल्याचं समोर आलंय. निमित्त आहे भगवानगडावर सुरू असलेल्या नारळी सप्ताह सांगता कार्यक्रमाचं. माजी मंत्री dhananjay munde हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकले नाहीत, पण dhananjay munde हे भगवानगडाचे म्हणून आपण जाहीर केलंय, टेन्शन घेऊ नका असं महंत शास्त्री म्हणाले. यावेळी नामदेव शास्त्रींनी मुंडेंच्या तब्येतीबाबतही चिंता व्यक्त करत प्रार्थना करण्याचं आवाहन केलंय. याआधी देखील namdevshastri यांनी dhananjay मुंडेंची पाठराखण केली होती, ज्यामुळे dhananjay deshmukh यांनी कुटुंबियांसह हत्येचे पुरावे दाखवत नामदेव शास्त्रींची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांच्यावर मोठी टीकाही झाली होती. एकीकडे धनंजय मुंडेंचा निकटवर्ती वाल्मिक कराडसह त्याची गँग संतोष देशमुख हत्याप्रकरणी तुरुंगात आहे, तर दुसरीकडे namdevshastri मात्र मुंडेंची पाठराखण करण्यात व्यग्र आहेत. namdevshastri नेमकं काय म्हणाले पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. संत भगवान बाबा गडाच्या नारळी सप्ताहाची सांगता बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार तालुक्यातल्या पिंपळनेर या गावी होतीये. यासाठी मोठा सोहळा आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी माजी मंत्री dhananjay munde उपस्थित राहणार होते, मात्र तांत्रिक अडचणीमुळे मुंडेंचा हा दौरा रद्द झालाय. मुंडेंनी सोशल मीडिया एक्सवरून या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकणार नसल्याची माहिती दिली आहे. मुंडेंनी या पोस्टमध्ये म्हटलंय की मी पिंपळनेर इथल्या संत श्री भगवान बाबा यांच्या परंपरेतील नारळी सप्ताहात येण्यासाठी सकाळी साधारण दहा वाजल्यापासून मुंबई इथल्या पवनहंस विमानतळावर आहे. मात्र काही तांत्रिक कारणांनी अजूनही उड्डाण करण्यास परवानगी मिळत नसल्यानं माझा आजचा पिंपळनेर दौरा जड अंतकरणानं रद्द करावा लागतोय, असं म्हणत मुंडेंनी नामदेव शास्त्रींची माफीही मागितली आहे. यावर बोलताना नामदेव शास्त्रींनी dhananjay munde भगवानगडाचे आहेत असं जाहीर केलंय, असं वक्तव्य करत त्यांनी मुंडेंची पाठराखण केली आहे. ते म्हणाले, भगवानगडाचे म्हणून dhananjay munde यांना जाहीर केलंय, म्हणून तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, मोठा कार्यक्रम करू आपण. पुढे त्यांनी धनंजय मुंडेंच्या आजारावरूनही काळजी व्यक्त केली आहे. आधी पाहूया namdevshastri काय म्हणाले.
आता मला फेटा बांधायला गेलो त्यावेळेस फोन आला होता, आपल्या बीड जिल्ह्यातले भूमिपुत्र धनंजयजी मुंडे या कार्यक्रमाला येणार होते आणि दोन तास हेलिकॉप्टरच्या शेजारी बसले, पण त्यांना क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांना येता आलं नाही, कारण की त्यांचा दौरा रद्द झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की ते किती घाबरतात लोक हे पण मला समजेना. जो काही भाग आहे तो एक भाग वेगळा आहे. क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांचं निघता नाही आलं तिथून, जे काही हेलिकॉप्टर उडण्यासाठी परवानगी लागते, जवळ बसून होते पण मिळाली नाही. ठीक आहे, काय हरकत नाही, भगवानगडाचेच आता आपण जाहीर केलेलं आहे त्यांना, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्याचं मोठा कार्यक्रम करू आपण. त्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेलं आहेत, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि चांग पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं, एवढंच त्यांच्याविषयी आपण बोलूया.
मुंडेंबाबत काळजी व्यक्त करतानाच ते पुन्हा पहिल्या पदावर यावेत आणि समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं असंही शास्त्री म्हणाले. त्यामुळे मुंडेंचं गेलेलं मंत्रिपद त्यांना परत मिळावं अशीच इच्छा अप्रत्यक्षरित्या नामदेव शास्त्रींनी बोलून दाखवली आहे. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ही खंडणी प्रकरणातून झाली, पण त्या खंडणी प्रकरणात dhananjay munde गुन्हेगार नाहीत याची मी खात्री देतो असं वक्तव्य नामदेव शास्त्रींनी केलं होतं, ज्यामुळे त्यांच्यावर टीका झाली होती. आणि त्यानंतर dhananjay deshmukh यांनी हत्येच्या पुराव्यांसह भगवान गडावर जात नामदेव शास्त्रींची भेटही घेतली होती. त्यावेळी महंतांनी देशमुख कुटुंबाला पाठिंबा जाहीर केला होता. पण आज पुन्हा नामदेव शास्त्रींनी dhananjay munde हे भगवान गडाचे आहेत असं जाहीर केल्यानं त्यांची भूमिका ही देशमुख कुटुंबाला न्याय देण्याची आहे की नाही असा सवाल केला जातोय. तुम्हाला शास्त्रींच्या भूमिकेबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.